स्वच्छतेचा पुरस्कार मिळालेल्या बाभूळगाव नगर पंचायतमध्ये स्वच्छतेचेच तीन तेरा वाजल्याचे दिसून आले आहे. येथील मेन लाईनमध्ये असलेल्या रस्त्यावर धूळ साचली असून रस्त्याची साफसफाई होत नसल्याने बाजारपेठेतील व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. सतत उडणाऱ्या धुळीमुळे व्यावसायिकांसह नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. या प्रकरणी येथील व्यावसायिकांनी दिनांक 2 डिसेंबर रोजी नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनातून तक्रार केली असून तात्काळ रस्त्यावरील धूळ साफ करण्यात यावी अशी मागणी केली आहे. येथील मुख्य लाईन असलेल्या इंदिरा चौक येथे बाभूळगाव शहराची मुख्य बाजारपेठ आहे. या चौकामध्ये कुठल्याही राजकीय सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. 23 नोव्हेंबर रोजी या चौकामध्ये भव्य विजय मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी गुलाल, फुले, फटाके यांचा मोठ्या प्रमाणावर वापर झाला. दुसऱ्या दिवशी नगरपंचायत स्वच्छता विभागाकडून या ठिकाणी साफसफाई होणे सर्व व्यावसायिकांना अपेक्षित होते. मात्र अद्यापही या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली नाही. भारतमाता चौक ते पोलीस स्टेशनपर्यंतचा नव्यानेच बांधकाम केलेला रस्ता सुद्धा खराब झाला आहे. या रस्त्यावरील गिट्टी उखडल्यामुळे धुळीचे प्रमाण वाढले आहे. या ठिकाणी नियमितपणे साफसफाई होणे आवश्यक आहे. नगरपंचायत स्वच्छतेसाठी प्रत्येक रहिवाशाकडून वर्षाकाठी 360 रुपये उपयोगिता निधी म्हणून वसूल करतात. शहरातील कचरा व्यवस्थापनाचे कोट्यावधी रुपयांचे कंत्राट एका कंपनीला देण्यात आले आहे. मात्र आपल्या उदासीनतेचा व मनमानी कारभाराचा परिचय नगरपंचायत प्रशासनाकडून देण्यात येत असून स्वच्छतेचे पूर्णतः तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. साफसफाई करण्याबाबत येथील व्यावसायिक नगरपंचायत कर्मचाऱ्यांना वारंवार सांगून थकले आहेत. आता या ठिकाणी तात्काळ साफसफाई करण्यात यावी अशी मागणी येथील व्यावसायिकांनी निवेदनातून मुख्याधिकारी यांना केली आहे.